दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कोणत्याही शासकीय विश्रामगृहाजवळ राजकीय पक्षाचे झेंडे लावण्यास बंदी असते. मात्र धुळ्यात शासकीय विश्रामगृह येथे दोन दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अनधिकृतरित्या झेंडे लावण्यात आले होते. यामुळे मनसे आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. याबाबत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जाब विचारला असता अधिकाऱ्यांनी त्यांची चूक मान्य करत झेंडे काढण्याचे आदेश दिलेत. दरम्यान एका शासकीय आवारामध्ये विशिष्ट पक्षाचे झेंडे लावण्याची परवानगी कोणी दिली, संबंधित अधिकारी व सत्ताधारी पक्षाच्या संगमताने हे झेंडे लावण्यात आलेत का, असा प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करताय.
आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे धुळे दौऱ्यावरती येत होते अशी माहिती आम्हाला भेटली. शासकीय विश्रामगृह गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस येथे अनधिकृतरित्या एका विशिष्ट पक्षाचे, राष्ट्रवादी पक्षाचे झेंडे अधिकृतरित्या लावण्यात आले होते. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अधिकाऱ्यांना जाब विचारला की हे ते जे काही झेंडे लावण्यात आले आहे याला आपण संमती दर्शवली आहेत का? एका शासकीय आवारामध्ये अशा पक्षाचे, राजकीय पक्षाचे झेंडे लावले जातात, हा कुठल्या नियमाप्रमाणे लावले जातात? जेव्हा अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारला तेव्हा अधिकाऱ्यांनी स्थानिक कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना इथे पाठवून झेंडे उतरवले. प्रश्न असा उपस्थित होतो की अधिकाऱ्यांची आणि विशिष्ट राजकीय पक्षाची संगनमत चालू आहे का? जर या अधिकाऱ्यांवरती कार्यवाही झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावरती उतरून आंदोलन छेडेल. पुढे जेही काय होईल याला सर्वस्वी अधिकारी जबाबदार असतील.
दरम्यान शासकीय अधिकारी जर नियमांचे उल्लंघन करत असतील तर सर्वसामान्यांनी बघावं तरी कुणाकडे, असा प्रश्न देखील येथे उपस्थित होतोय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.